मंडळी नमस्कार. मंडळी, सांगोला नगर परिषदेची निवडणूक मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं विविध राजकीय पक्षांची जी नेते मंडळी आहेत तर ती एकमेकांवर टीका करतायत. पण आज हा मी व्हिडिओ बनवण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या राजकीय नेते मंडळींकडून पत्रकारांचा कशा पद्धतीनं वापर केला जातो आणि याच पत्रकारांना वापर करून झाल्यानंतर कशा पद्धतीनं आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं जातं, त्यांची मानहानी कशा पद्धतीने केली जाते, त्याबाबतचे मी भाष्य करतो. मंडळी, तुम्हाला माहीत असेल की मी बोलतोय नेमकं काय. मंडळी, काल सांगोल्यात जय भवानी चौकामध्ये शिवसेनेच्या वतीनं माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची एक मोठी सभा झाली आणि या सभेमध्ये शहाजीबापू पत्रकारांवर अक्षरशः घसरले, म्हणजे इथल्या सांगोल्यातल्या पत्रकारांवर घसरले. मंडळी, संदर्भ असा होता की 3 दिवसांपूर्वी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची बाईट घेण्यासाठी काही पत्रकार गेले होते. मी त्या बाईटच्या ह्याच्यामध्ये नव्हतो, कारण मी आदल्या दिवशी ती मुलाखत घेतली. <clears throat> माझा ह्या घटनेशी कुठलाही वैयक्तिक संबंध नाही. फक्त पत्रकारांच्या संदर्भात ज्या भूमिका राजकीय लोकांकडून मांडल्या जात आहेत आणि त्यांचं जे प्रतिमाहनन केलं जाते लोकांच्या संदर्भात, तर त्याच्या संदर्भात मी हे बोलतोय. तर दीपक आबांची बाईट घेण्यासाठी जे कोणी पत्रकार गेले होते त्या पत्रकारांनी त्या बाईट घेतल्या, आपापल्या यूट्यूब चॅनलला त्या बाईट त्यांनी प्रसिद्ध केल्या, त्या बाईट व्हायरलही झाल्या. आणि या बाईटच्या अनुषंगानं शहाजी बापू असं म्हटले की 100-200 रुपये घेऊन हे पत्रकार काय करतात तर अशा बाईट घेतात आणि व्हायरल करतात. मंडळी, तुम्हाला एक संदर्भ सांगतो मी. मुळात शहाजीबापू पाटील हे म्हणतात की मी 50 ते 55 वर्षांपासून या सांगोल्याच्या राजकारणात भाई गणपतराव देशमुखांसोबत लढलो, हरलो, जिंकलो वगैरे वगैरे ह्या गोष्टी, पण 50 वर्षाचा अनुभव आहे. या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त 10 वर्ष शहाजीबापू आमदार होते, 1995 साली आणि नंतर 2019 साली. तर बापूंना एवढा दीर्घकाळाचा राजकारणाचा अनुभव आहे, त्यांना ही जी आपली लोकशाहीची जी घडी आहे ती घडी माहीत आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं. आणि असं सगळं असताना शहाजीबापू पत्रकारांवर नेमकं घसरत आहेत का? तर बापूंना असं वाटतं की हे जे पत्रकार आहेत हे पत्रकार सगळे आपल्या दावणीला बांधले जावे. मंडळी, ह्या गोष्टी इतरही लोकांकडून घडतात, मात्र एक गोष्ट यातली खरी आहे की लोकशाहीच्या स्तंभावर असा कुणी माजी आमदार असेल तर तो माजी आमदार असो, आजी आमदार कुणी असो, तो या लोकशाहीच्या किंवा राज्यघटनेच्या पुढं कुणीही नाही आहे. तर शहाजी बापूंनी जे काही पत्रकारांच्या संदर्भातलं स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटचा मी वैयक्तिक सांगोला पॉलिटिक्स या यूट्यूब चॅनलचा पत्रकार आणि महाडिजिटल मीडिया या राज्यव्यापी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी त्यांचा धिक्कार करतो.
मंडळी, तुम्हाला माहिती आहे की मागच्या 4 दिवसांपूर्वी मी स्वतः माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, जे शहर विकास आघाडीचे नेते आहेत, तर त्यांची मी सविस्तर मुलाखत घेतली. तो मुलाखत घेण्याचा संदर्भ असा होता की मी 4 दिवसापूर्वी जी मुलाखत घेतली त्याच्यापूर्वी आधी एक 3 दिवस आधी शहाजी बापूंनी अगदी लवाजमा तयार करून त्यांच्या ऑफिसमध्ये काही बाहेरचे जे पत्रकार आहेत की त्यांच्याकडून अगदी व्यवस्थित कॅमेरा सेटअप, मेकअप वगैरे वगैरे सगळं जसं प्रोफेशनल असतं तशी मुलाखत घेतली आणि त्यांनी इथल्या राजकीय लोकांवर बरीचशी मोठी टीका केली होती. तर त्या टीकेच्या अनुषंगानं संबंधित पुढच्या ज्याच्यावर टीका झालेली आहे त्या राजकीय नेत्यांची नेमकी भूमिका काय हे मानणं पत्रकारांचं काम आहे. तर ज्यांनी ह्या मुलाखती घेतल्या त्यांनी ती भूमिका घेतली का, का घेतली नाही, त्यांचे काय विषय होते, काय संबंध होते, हा ह्याच्यात आपल्याला पडायचं नाही. मूळ विषय असा होता की शहाजी बापूंनी ज्यावेळेस इथल्या राजकीय नेते मंडळींवर टीका केली, मग त्याच्यामध्ये इथले आमदार बाबासाहेब देशमुख असतील, माजी आमदार दीपक आबा असतील, यांच्यावर टीका केली, तर मी स्वतः जाऊन आमदार बाबासाहेब देशमुखांची त्या संदर्भातली बाईट घेतली, मुलाखत घेतली सविस्तर. त्याच्यानंतर मी माजी आमदार दीपक आबांची मुलाखत घेतली आणि दीपक आबांनी वगैरे त्या सगळ्या गोष्टी सविस्तर त्या मुलाखतीत मांडल्या. मग दीपक आबांची मुलाखत मी ज्या दिवशी सकाळी घेतली ती दुपारी प्रचंड व्हायरल झाली, 35-40 हजार लोकांनी ती मुलाखत पाहिली. आणि त्याच दिवशी संध्याकाळी मी शहाजी बापूंची त्याच प्रश्नाच्या अनुषंगानं मुलाखत घेण्यासाठी गेलो. शहाजी बापूंनी तब्बल 1 तास मला वेळ दिला आणि सविस्तर मुलाखत दिली. शहाजी बापू हे फार दिलदार मनाचे आहेत. शहाजी बापू हे खोडकर आहेत, खेळकर व्यक्तिमत्व आहे त्यांचं. ते हसत खेळत राजकारण करतात, फार सिरियसली कुठल्या गोष्टी करत नाहीत. त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे, ह्या गोष्टी सर्व ज्ञात आहेत. मंडळी, त्याबाबत दुमत नाही. शहाजी बापू हे ज्येष्ठ आहेत, 70 वर्षाहून अधिक त्यांचं वय आहे. माझे आमदार दिवंगत आबासाहेब म्हणजे गणपतराव देशमुखांच्या सोबत त्यांनी राज केलं. त्यामुळे जसं आबासाहेबांच्या संदर्भातली जी लोकांची एक अटॅचमेंट आहे, मानसिकता आहे, ती शहाजी बापूंच्या संदर्भात. त्यामुळे व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीचा मी आदर ठेवतो, वयाचाही त्यांचा आदर ठेवतो. मूळ विषय असा येतो की ज्या दिवशी मी शहाजी बापूंची मुलाखत घ्यायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तर ती मुलाखत घेत असताना मधल्या काही एक 3-4 मिनिटानंतर मी असे काही अडचणीचे प्रश्न बापूंना विचारले, तर बापूंनी मला आठवण करून दिली की मी जर्नालिझमचा विद्यार्थी आहे. आता मूळ विषय इथंच आहे मंडळी, की शहाजी बापू म्हणतात की मी जर्नालिझमचा विद्यार्थी आहे. जर तुम्ही खरे जर्नालिझमचे विद्यार्थी असाल तर तुम्ही पत्रकारांच्या संदर्भात इतकी खालच्या पातळीवरची टीका करू शकला नसता. याचा अर्थ तुमच्या त्या जर्नालिझमच्या पदवी संदर्भातला संशय आहे, म्हणजे तुम्ही काहीतरी खोटं बोलला असावा. खरं खोटं मला माहीत नाही आहे. मंडळी, परत मी मूळ विषयाकडे येतो. सांगोला नगर परिषदेची जी निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीच्या अनुषंगानं एकमेकांवर जे टीकेचा जो चिखल आहे तो फेकला जातोय आणि हा चिखल फेकत असताना पत्रकारांना त्याच्यामध्ये ओढलं जातंय, तर हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्ही नेते मंडळी एकमेकांवर टीका करा, तुम्ही एकत्र या, हातात हात घाला, परत सत्तेत सहभागी व्हा, परत निवडणुका लागल्या का तुम्ही आपापल्या रस्त्यानं बाजूला जा, ह्या गोष्टी होत राहतील. परंतु तुम्ही या सगळ्या जी घाण आहे, राजकारणाची घाण, या राजकीय घाणीमध्ये तुम्ही पत्रकारांना जर बुडवत असाल तर हेच पत्रकार तुम्हाला भविष्यात बुडवल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, अजून एक महत्त्वाचा मुद्दा, शहाजी बापू हे ज्या ज्या वेळेस राजकीय भाष्य करतात तर त्या राजकीय भाष्यावर ते ठाम असत नाहीत, ते ठाम असत नाहीत. कारण शहाजी बापू हे आपण जे विधान करतो ते विधान जर अडचणीचं असेल किंवा ते विधान जर पुढे जाऊन आपल्याला अडचणीत टाकणारं असेल, असं जर शहाजी बापूला वाटू लागलं तर शहाजी बापू जाग्यावर यू टर्न घेतात, म्हणजे बदलतात भूमिका लगेच. आता हे 2-3 किस्से सांगतो तुम्हाला, एक थोडा जुना किस्सा सांगतो. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मागील काही महिन्यांपूर्वी साधारणतः ज्यावेळेस पालकमंत्री जयकुमार गोरे झाले आणि त्यांचा सत्कार, म्हणजे ते पालकमंत्री झाल्यानंतर तब्बल एक 3-4 महिना उशिरा सांगोल्यात सत्कार ठेवला होता आणि त्या सत्काराच्या सभेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात जी सत्काराची सभा झाली त्या सभेमध्ये शहाजीबापू पाटील हे असं म्हणाले की बाबासाहेब देशमुख म्हणजे आमदार इथले शेकापचे, जर तुम्ही महायुतीच्या सोबत म्हणजे शेतकरी कामगार पक्ष हा महायुतीच्या सोबत जर घटक पक्ष म्हणून जर तुम्ही आला तर मी चिक मौदातनं बाबासाहेबांच्या बंगल्यापर्यंत मी दंडवत घालत येईन, असं त्यांचं स्टेटमेंट होतं. मंडळी, हे स्टेटमेंट तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वैयक्तिक कॉन्टॅक्ट करा आणि मी ते कदाचित थोड्या वेळाने यूट्यूबलाही टाकेन, म्हणजे बापूंच्या बोलण्यातला विरोधाभास नेमका काय आहे. तर बापू काय म्हणाले की मी दंडवत घालीन आणि बाबासाहेब देशमुख हे माझ्यापेक्षा वयानं कमी जरी असले तर मी त्यांचा चरण स्पर्श करेन, याचा अर्थ मी त्यांच्या पाया पडेन वगैरे वगैरे. त्यांच्या बोलण्याचा तो साधारणतः अर्थ आहे, तो माझ्या भाषेत मी सांगितला. तर आता तो जो अडचणीचा मुद्दा आहे तर त्याच्या संदर्भात मी बापूंची परवा जी काही मुलाखत घेतली, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल ती सविस्तर मुलाखत बघू शकता. तर मी ज्यावेळेस तो प्रश्न त्यांना विचारला तर बापू म्हणाले काय नेमकं की हे पत्रकारांनी विरोधाभास केलेला आणि मला ते वैयक्तिक म्हणाले की तुम्ही असं हा विषय भरकटवू नका. मी म्हणलं बापू तसं नाही, व्हिडिओ आहेत आपल्याकडे, म्हणलं तुमचं स्टेटमेंट आहे ते, म्हणलं आम्ही बोललेलो नाही आणि ते काय कुणी खोटं व्हिडिओ बनवलेलं असं नाही, ते तुमच्या काही कार्यकर्त्याकडे व्हिडिओ असू शकतात म्हणलं. तर इतक्या पद्धतीनं बापू यू टर्न मारतात. ही एक घटना झाली. दुसरी घटना अशी आहे की ज्या वेळेस शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार भारतीय जनता पक्षात गेला आणि भाजपचा उमेदवार म्हणून तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार झाला, तर या घटनेनंतर शहाजी बापूंनी जी सर्व राज्यातली मोठी माध्यमं आहेत आणि इथली स्थानिक माध्यमं पण, त्यांच्याशी बोलताना बापू असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाची जे ही घाण आहे किंवा हे जे हिडीस राजकारण आहे, ह्या हिडीस राजकारणामुळं महाराष्ट्राची राजकीय परंपरा ही धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे बापूंचं स्टेटमेंट आहे. मंडळी, हे स्टेटमेंट हे तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल किंवा इतर ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता या संदर्भातलाही प्रश्न मी शहाजी बापूंना परवाच्या माझ्या मुलाखतीत मी विचारला. बापू काय म्हणाले, तर बापू म्हणाले की या विधानाचा मीडियानं विपर्यास केलेला आहे. माझं जे म्हणणं आहे तर माझं म्हणणं हे इथल्या स्थानिक भाजपाच्या संदर्भात होतं. मला मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात खूप मोठा आदर आहे, जयाभाऊ माझ्या भावासारखे आहेत, माझी काही तक्रार नाही. माझी तक्रार आहे किंवा माझं जे दुखणं आहे ते इथल्या स्थानिक मंडळीशी आहे. मग मंडळी, बापूंनी त्याच वेळेस जर व्हिडिओ तसे प्रयोग केले असते तर हा इतका कॉन्ट्रोवर्सी व्हायचा विषय झाला. मंडळी, सांगायचा विषय एवढाच आहे, की बापू करतात काय की एखादं स्टेटमेंट असं भडक स्टेटमेंट करतात आणि त्या स्टेटमेंटमुळं इतका TRP मिळतो, चॅनल सगळ्या माध्यमांना TRP मिळतो, बापूलाही मोठा TRP मिळतो. मंडळी, मुळात बापू हे TRPचं मोठं पात्र आहे महाराष्ट्रातलं, हे सगळ्यांना कबूल करावं लागेल. कारण काय झाडी काय डोंगर हा जो त्यांचा डायलॉग आहे, तर बापूंना आजही वाटते की त्या डायलॉगमुळं आपण हिरो झालेला आहे. तर हा जो डायलॉग आहे, तर ह्या डायलॉगमुळं बापूंना असं वाटतं की मीडियाचं जे सगळं काय चालतंय पोटापाण्याचं, हे सगळं माझ्या डायलॉगमुळं ज्यांचा TRP वाढतो आणि ह्यांच्यामुळं सगळं चालतं. पण ते हे विसरतात की ज्या मीडियानं तुम्हाला मोठं केलेलं आहे, तर त्याच मीडियावर जर तुम्ही टांगडेवर करत असाल तर बापू हे तुमचं चुकतंय. कारण तुम्ही इथल्या सांगोल्यातल्या पत्रकारांना या पद्धतीने, म्हणजे माझा वैयक्तिक विषय नाही, कारण माझ्याशी संबंधित ते विधान नव्हतं, पण सांगोल्यातल्या पत्रकारांना जर तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन स्टेटमेंट करत असाल 100-200, बापू तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही ज्या काही गोष्टी घडामोडी ज्या काय बारा भानगडी करता ह्या लपून राहतात, हे चुकीचं आहे बापू. कारण प्रत्येक मांजराला वाटत असतं की मी डोळं झाकलं म्हणजे लोकांना कळत नाही दूध पिताना की मी दूध पितो का काय पितो, असं असत नाही बापू. झाकली मूठ 1.25 लाखाची असते. तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीची तुम्ही दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, पत्रकारांची तुम्ही माफी मागितली पाहिजे. कारण तुम्ही जर अशा पद्धतीने जर बोलत असाल, 100-200 रुपये घेऊन नेते मंडळींच्या बाहेर घेतात, तुम्ही सिद्ध करून दाखवा कुठल्या व्यक्तीने कुठल्या नेत्यांकडनं पैसे घेतलं. बरं बापू ते जाऊ द्या, तुम्ही कराल का नाही माहीत नाही, तुम्ही यू टर्न घ्याल, दिलगिरी व्यक्त कराल, हे सगळं मान्य आहे. बापू मला सांगा की तुम्ही काय जरी खट्ट झालं, कारण आता मी मगाशी जसं म्हणलं की तुम्ही TRPचे हिरो आहात, म्हणजे TRPनं मोठे झालेले तुम्ही पुढारी आहात, म्हणजे TRP नेते आहात तुम्ही. मला सांगा तुमच्या ऑफिसमध्ये जे सांगोल्याच्या बाहेरचे जे पत्रकार येतात किंवा इथले शहरातले पत्रकार येतात, तर हे जे पत्रकार तुमचे बाहेर घेतात तर त्या पत्रकारांना किती पैसे देता बापू तुम्ही? तुम्ही देता का 100-200 रुपये त्यांना? तुम्ही देते असाल तो विषय नाही आहे, पण तुम्ही ह्या ज्या गोष्टी करत आहात, बोलत आहात, तर हे पूर्ण चुकीचं बोलत आहात. बापू तुमच्या वयाचं भान आहे, मी या तालुक्यातला एक जबाबदार पत्रकार आहे. तुम्ही जे मला म्हटला मी जर्नालिस्टचा स्टुडंट आहे, ह्याच जर्नालिस्टचा मीही स्टुडंट आहे आणि जर्नालिझमच्या विषयामध्ये मी कुठल्या पदापर्यंत आहे किंवा माझं स्टेटस काय आहे हे लोकांना माहीत आहे. मी मोठेपणा ह्याच्यामध्ये सांगणार नाही. मंडळी मुद्दा हाच आहे की बापू असं का बोलतात? मंडळी सांगोल्यातली ही जी सगळी नेते मंडळी, मुळात आपला हा सांगोला तालुका हा शांतताप्रिय तालुका आहे. आपल्या तालुक्यानं कधीही इतक्या वेगळ्या पद्धतीचं टीका आरोपाचं राजकारण बघितलेलं नाही आहे. आणि ह्याचं टोक असं झालं की म्हणजे हे हिमालयाचं टोक म्हणता येईल की बापू थेट पत्रकारांवरच घसरले. मंडळी ह्या देशाचा इतिहास आहे. तुम्ही मागच्या एक 4 वर्षभरापूर्वी साधारणतः अशा काही घटना घडल्या होत्या की एका मोठ्या पक्षाच्या, मी त्या पक्षाचं नाव घेत नाही, त्या पक्षाच्या एका नेत्यानं पत्रकारांचा अत्यंत विचित्र पद्धतीनं अवमान केला होता. तो अवमान काय होता तर हे चाय बिस्कुटवाले पत्रकार आहेत असं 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 त्यांनी फिरकी घेत एक गंभीर पद्धतीची टीका केली होती पत्रकारांवर. तर पत्रकारांनी मुंबईमध्ये मंत्रालयावर मोर्चा काढला आणि ज्या पक्षाच्या नेत्यानं, म्हणजे तो पदाधिकारी होता त्या पक्षाचा, तर त्या पदावरनं त्या नेत्याला हटावं लागलं, म्हणजे त्या पक्षाने त्याच्यावर कारवाई केली.
बापू, तुम्ही जे बोलताय तुम्हाला सोपं जर वाटत असेल, म्हणजे तुम्ही जशी ग्रामीण पद्धतीची गावंढळ भाषा वापरता, ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना हसवण्याचा प्रयत्न करता, इथंपर्यंत ठीक आहे, TRP मिळतो, तुमच्याही भाषणाला टाळ्या, हे सगळं इथंपर्यंत ठीक आहे. परंतु बापू, लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या माध्यमांच्या संदर्भात तुमच्या मनात जर अशी घाण असेल तर ज्या माध्यमांनी तुम्हाला TRPचा हिरो बनवलं तेच माध्यमं तुम्हाला TRPमधून झिरो करतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मंडळी, बापूंच्या या विधानाचा मी एक पत्रकार म्हणून, सांगोल्याचा पत्रकार म्हणून तीव्र निषेध करतो. कारण का, सांगोल्यातल्या सर्व पत्रकारांनी या विषयावर बोलायला पाहिजे, परंतु नेते मंडळींशी हितसंबंध जपत माझ्याबद्दल काय तर नेता काय तर चुकीचं बोलेल, अमुक करेल, माझ्याबद्दल अमुक तमुक करेल, ही जी भीती आहे ही भीती मनातनं काढायला पाहिजे. तुम्ही वैयक्तिक संबंध जोपासले पाहिजेत, राजकीय लोकांशी आपले मित्रत्वाचे संबंध पाहिजे, असायलाच पाहिजे, दुमत नाही. परंतु जर एखादी गोष्ट चुकीची घडत असेल तर जर तुम्ही चुकीचं जर म्हणत नसाल तर तुम्ही हा व्यवसाय सोडून द्या, पत्रकारिता हा व्यवसाय तुम्ही सोडून द्या, दुसरा व्यवसाय चालू करा, पानटपरी टाका, हातभट्ट्या टाका, 2 नंबर धंदे करा आणि राजकीय लोकांकडून फायदा करून घ्या. परंतु राजकीय लोकांच्या बरोबर राहून तुम्ही जर तुमच्या पेशेशी संदर्भात जर अशी तुम्ही अवमान सहन करत असाल, तुम्हाला जर चीड येत नसेल तर उद्या भविष्यामध्ये तुम्ही जर एखाद्या रस्त्यावरून चालला तर लोक तुम्हाला थेट म्हणणार आहेत की हे बघा, हे 100-200वाले पत्रकार आले. तर ही जर तुम्हाला चीड येत नसेल तर या अशा पत्रकारितेतल्या मानसिकतेचा सुद्धा आपल्याला निषेध करावा लागेल. मंडळी, या सर्व घटना घडामोडीवरून आपण एक लक्षात घेऊया की इथलं जे राजकारण आहे या राजकारणाला इथलीच काही मंडळी अत्यंत वेगळ्या पद्धतीने घेऊन जात आहेत. यांच्या एकमेकावर टीका होऊ द्या, परंतु पत्रकारांना ह्याच्यामध्ये ओढणं आणि पत्रकार कुणीच काय बोलणार. आता बघा तुम्ही की या सगळ्या घटनेनंतर एकाही पत्रकारांच्या संघटनेनं सांगोल्याच्या निषेध व्यक्त केलेला नाही. आणि मंडळी, माझ्या ह्या व्हिडिओनंतर असेही काही प्रश्न विचारले जातील की तुम्ही समजा विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुखाकडून जर असं स्टेटमेंट झालं असतं, दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडनं जर असं स्टेटमेंट झालं असतं तर ही भूमिका घेतली असती का? मी आज तुम्हाला सांगतो, ही जर त्यांच्याकडनंही जर अशी गोष्ट घडली असती तर याच्यावर बोलणारा हा पहिला पत्रकार असता, बाळासाहेब मागाडे हा पहिला माणूस असता. भविष्यात जर अशा गोष्टी घडल्या तर बाळासाहेब मागाडे हा पहिला पत्रकार असा असेल की या व्यक्तींच्या संदर्भात बोलणार म्हणजे बोलणार. मंडळी, या सगळ्या गोष्टीतनं एकच आपण अर्थ घेऊया की राजकारण जे आहे, हा निवडणुका ज्या आहेत तर हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि इतका चांगला उत्सव सुरू असताना याच्यामध्ये राजकीय मंडळी या लोकशाहीचाच चौथा स्तंभ असलेल्या या मीडियाची जर अशी निर्भत्सना करत असेल तर अशा विधानांचा आणि अशा प्रवृत्तींचा तीव्र निषेध करायला पाहिजे.